अशा सहा साडेसहा हजार जाती आहेत. आणि एखाद्या पट्टीतल्या ब्राह्मणाला विचारले ही काय भानगड आहे, ते म्हणते परमेश्वरानं जात तयार केली त्यामुळे जात जात नाही. आता परमेश्वरानं जात तयार केली असेल तर ते असंही सांगतात की आमच्या परमेश्वरानं पृथ्वी तयार केलेली आहे. जर परमेश्वरानं पृथ्वी तयार केली असेल आणि त्याच परमेश्वरानं जर जाती तयार केल्या असतील तर घराघरामध्ये टीव्ही आहे, बटन दाबले की अमेरिकेत दिसतं, बटन दाबले की जपान दिसतं, बटन दाबले रशिया दिसतं. अमेरिकेत कुठं भांड मागा मारायचे भांडणं आहेत का? जपानमध्ये कुठे ढोरा सांभाळायचे भांडणं आहेत का? हे जातीचं भेंडळ जगाच्या पाठीवर कुठंच नाही, ते फक्त भारतातच आहे. याचा अर्थ असा आहे ती नैसर्गिक निर्मिती नाही, ती मानव निर्मिती आहे. याच्यावर बाबासाहेबांनी दोन पुस्तकं तयार केली, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्र पूर्वी कोण होते. का सांगतोय, इतर जातीची लोक सुद्धा इथं बोलवले धम्म स्वीकारण्यासाठी. काय लिहिले बाबासाहेबांनी? आम्ही भारतीय माणसं सिंधू नदीच्या काठाला रावटा टाकून टोळ्या टोळ्या राहिलेले असताना परदेशातून जी काय माणसं या देशात आली ते परके म्हणजे आजचे ब्राह्मण. ब्राह्मण ह्या देशातला वंश नाही जो महाबोधी विहारात बसला नागासारखा. क्लिअर कट बोल आहे मित्र. आता ब्राह्मण या देशातला वंश नाही. असे परकी माणसं आली बघताय तर सिंधू नदीकडे रावटा टाकून टोळ्या टोळ्या भारतीय माणसं राहिलेले आहेत. आपल्यापेक्षा भारतीयांची संख्या जास्त आहे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्यांना बुद्ध पूर्व काळामध्ये तीनच वर्ण तयार केले, एक ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. शिका शिकवा हा व्यवसाय त्यांनी आपल्याकडे घेतला. आमच्याकडे सांगितलं तुम्ही संरक्षण तर क्षत्रिय झाले आणि बाकीच्यांना सांगितलं लागेल ते आणून द्या, ते वैश्य झाले. पण क्षत्रियामध्ये दोन कुळ होते, एक सोमवंशी क्षत्रिय आणि सूर्यवंशी क्षत्रिय. सोमवंशी क्षत्रिय सत्तेत होते, ते राजे होते, सूर्यवंशी क्षत्रिय सत्तेत नव्हते. पण सोमवंशी राजांना ब्राह्मण खूपच जाचक अटी लादू लागले. राजे खालून राजे म्हणाले आम्ही तुमचं ऐकतो, तुम्ही वाटेल ते सांगू नका. ब्राह्मण म्हटले आमचा अवतार देवाचा, आमचा जन्म तोंडातून झालाय, आमच्या तोंडातून जे बाहेर पडले ते तुम्ही झेललं पाहिजे, ऐकलं पाहिजे. सोमवंशी राजे म्हटले झेलू ऐकू पण वाटेल ते झेलणार नाही. या सांगण्यावरून अटीवरून वाद एवढा विकोपाला गेला, कोणत्याही क्षणी सोमवंशी राजे आणि ब्राह्मण यांच्यामध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्याच ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकता येत नाही, त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकता याला बुद्धीची जोड लागते, हा विचार ब्राह्मणाने केला. आणि ब्राह्मण सूर्यवंशी क्षत्रियाकडे गेले, ते सत्तेत नव्हते. त्यांना त्यांनी सांगितलं आमच्या राजामध्ये वाद निर्माण झाला, मग कोणत्या क्षणी युद्ध सुरू होईल, मग तुम्ही आम्ही दोघे जर एक झालो तर नक्कीच आपण सोमवंशी राजांचा पराजय करू आणि ते जर पराजय झाले तर तुम्हाला मी राजाची गादी देऊ. ते सूर्यवंशांना पटलं, दोघे एक झाली, युद्धाला सुरुवात झाली. त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला. वाताहत झाली सोमवंशी राजाची, राजे मारले गेले, ते मेलेले जिवंत होते, ते बायका मुलांना घेऊन जंगलामध्ये पळून गेले. ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेत आले, नगर वगैरे वसली, पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते.
जंगलातल्या ऊन, वारा, हवा, हिंस्प्रशाचा खूप त्रास त्यांना सुरू झाला. त्रासाला कंटाळून काही सोमवंशी राजांची माणसं एकत्र आली. ती पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली, नगरात आली, हात उभी राहिली, म्हटले आम्ही शरण आलोय, आम्हाला स्वीकारा. मग या ब्राह्मणाने सांगितलं तुम्ही शरण आलात हो, मग तुमची गेलेली जमीनदारी सत्ता मिळणार नाही, तुमची राज्यसत्ता मिळणार नाही, तुम्हाला गुलाम म्हणून राहावं लागेल, सांगेल ती कामं करावं लागतील. ती पहिली टोळी म्हटली आम्हाला आमची सत्ता नको, आम्हाला आमची जमीन नको, आम्ही गुलाम म्हणून राहायला तयार आहे, आम्ही सांगेल ती कामं करायला तयार आहे, पण आम्हाला स्वीकारा. आणि म्हणून मित्रांनो गुलाम म्हणून कामं दिली. एकाला सांग लाकडा धंदा करत सुतार झाला, दुसऱ्या संग लोखंडाचा धंदा करत लोहार झाला. हे साळी माळी तेली तांबे कुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार गावातले बारा बलुतेदार, ही पहिली शरण आलेली सोमवंशी राजांची टोळी आहे. ह्या देशाचे मूळ मालक आहे. हे साळी माळी तेली तांबे कुष्टी न्हावी धनगर सुतार लवार कुंभार गा गावातले बारा बलुतेदार, याची लोकसंख्या आहे बावन्न टक्के, जातीची संख्या साडेचार हजार आहे. ह्या बावन्न टक्के लोकसंख्या असलेल्या पहिल्या टोळीला ह्या देशात पहिल्यांदा जर एक नाव कुणी दिलं असेल ते नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते नाव आहे अदर बॅकवर्ड क्लास ओबीसी इतर मागासवर्गीय बावन्न टक्के देशाचे मूळ मालक. अजून काय जंगलात राहिलं त्यांचा एक दुसरा ग्रुप तयार झाला. ती दुसरी टोळी ज्या जंगलातून बाहेर पडली, पहिली नगरात गेली होती, दुसरी नगरात नाही गेली, ती गावाच्या बाहेरच येऊन तुंबली. एक शिव्याला म्हटलं का आलाय? तेव्हा दुसऱ्या टोळीचा नायक म्हटलं आलोय पण लय नाक घासायला, आणि मग का आलाय? वेळ आल्यावर बघून घे, सांगायला आलोय म्हटलं. वेळ आल्यावर बघून घे सांगायला आलोय म्हणजे एका वाक्यासाठी मित्रांनो ह्या ब्राह्मणाने ह्या दुसऱ्या टोळीवर पाच बंद्या घातल्या. पाच गावबंदी घातली, स्पर्शबंदी घातली, लोटाबंदी घातली, रोटीबंदी घातली, बेटी बंदी घातली. ती दुसरी टोळी म्हणजे मांग महार ढोर चमार अशा महाराष्ट्रात एकोणसाठ जाती, केंद्रात पंधराशे जाती, त्यांची लोकसंख्या आहे तेरा टक्के. बाबासाहेबांनी नाव दिले त्याला घटनेत शेड्यूल कास्ट. वेळ आल्यावर बघून घे म्हटल्यानंतर पाच बंद्या माझ्या या बहिणीनो बांधवानो, गावबंदी आलाच गावात मांगा महाराज माणूस तर दिवसा बारा वाजता त्याची सावली त्याच्या पायातच पडली पाहिजे. लागून जर मेला झाल्यापेक्षा पळतेले हरणं म्हणून खावे म्हणले, कशाला जा शरण. अजून आमचं बांधव जंगलामध्ये पळतेले हरणं मारून खातायत, उघडी नागडे आहेत, ते आहेत आदिवासी. आदिवासी साडेसात टक्के, एस सी तेरा टक्के, ओबीसी बावन्न टक्के. कोण झाला मुस्लिम? आम्ही झालो ना. मुस्लिमांची दाढी बिडी केली तर आमच्याच कडे दिसते ती. औरंगाबादला मुस्लिमांच्या ऐक्यामध्ये माणसं बसायची, मांगा महाराजच्या ऐक्यामध्ये माणसं बसायची नाही. धंदा व्हायचा ना, मांगा महाराजच्या दाढी तर राखून बघूया धंदा होतोय का. दाढी राखत राखत मुस्लिम झाली.
कोण झाला ख्रिश्चन? आम्ही झालो ना. कोण झाला बौद्ध? आम्ही झालो ना. हे अशा अल्पसंख्याक दहा बारा टक्के, अशा देशात पंच्याऐंशी टक्के लोकसंख्या आमची आहे. पंच्याऐंशी टक्के एका कुळाच्या एका नाळाचे या देशाचे मूळ मालक असताना या ब्राह्मणाने वर्ण जात पोट जात करून आपणाला एकमेकापासून फोडून ठेवलंय, तोडून ठेवलं, विस्कळून ठेवलं. माझ्या बांधवांनो, एक जात एक झाली तरी सुद्धा ब्राह्मणाला धोका म्हणून जातीत पोट जाती तयार केले. महार म्हणून चालत नाही, महारात आळवण तिळवण आहे. माळी म्हणून चालत नाही, माळात सुद्धा फुलमाळी आमका माळी आहे. वलार म्हणून चालत नाही, वलारात पोट जाते. मांग म्हणून तर मांगात बारा जाती आहेत, साडेबारा जाती आहेत. ह्या जाती पोट जाती कधीच एक होऊ नयेत म्हणून तेहतीस कोटी देवाची निर्मिती. देवा असं आल्या ती तेहतीस कोटी देव हाय का जगात असलं भेंडोळ? सगळे देव म्हणतात आम्ही पृथ्वी तयार केली. अरे पलीकडे जा की, पृथ्वीवर अमेरिका जपान आहे का नाही? हिथंच टिकून तळ ठोकला. देव देताना सुद्धा माझ्या मित्रावर मकलाशी केली, हे सांगणं गरजेचं आहे आता. काय सर बघा, त्यांचा देव लाल भडक बाय, लांब लचक नाक, डोक्याला घातला तर सोन्याचा टोप घालते असते तर घालत असते, बसली तर कमळाच्या फुलात बसते, तिचं नाव लक्ष्मी, ते बामणाचं कुलदैवत. आणि एकही देख आमचं नाही. काळ की तिथं ध्यान सगळ्या देव, कोण डुकरा बसलाय, गाढवा बसलाय, उंदरा बसलाय, दात बाहेर पोट बाहेर, पोरग सुद्धा घाबरतं देवाच्या समोर. आमच्या कॉलेजमध्ये सनातन संस्कृतीची बाय आलती आणि ती म्हणाली, व्याख्यान द्यायला आलती, तुम्हाला मनशांती लाभायचं असेल तर डोळं झाकून कुलदैवताचं नामस्मरण करा. ए बाय म्हटलं थांब, तुझं बरं आहे म्हटलं देखणी, आम्हाला म्हटलं भीती वाटते त्याची ना, आम्हाला कुठलं मानसिक समाधान सांगणार. मग म्हटलं मला असलं काय माहित नाही. तुला कसं माहिती, इकडं आलीच नाहीस ते. इद्र ध्यान द्याव दिलंय, दिलं का नाही? त्यात आणि मकलाशी केली, लक्ष्मीला पेढा टाकला, लक्ष्मी खुश, साखर टाकली खुश, आणि इकडं सतरा रेड्या कापलं, देव खुश नाही. बकऱ्याचं, कोंबड्याचं, रेड्याचं तेवढं द्यावं आम्हाला, आणि पेढ्याचं साखरेचं त्यांना. घटना बदलणार नो, रेड्याचं तू घेऊन पेढ्याचं दे की आमचं. आणि ही वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था, विषमतेची व्यवस्था, माणसाला माणूस पण नाकारणे व्यवस्था ह्या देशामध्ये पहिल्यांदा उद्ध्वस्त करून समता कोणी प्रस्थापित केली असेल त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध.
बुद्ध म्हटलं जा मारोड्यात मध्ये, बुद्ध जा मारोड्यात. अरे मार बुद्ध आहे का? बुद्ध म्हणजे मार आहे का? हा खोडसाळ खोटा प्रचार चालू केला मित्रांनो. म्हणून मराठा समाज शिवधर्मापर्यंत अडकला. इकडे आला तर मार होतंय, तिथं अडकलंय. ही ओळख पुसून काढावी लागेल आयवाळे सर. म्हणून आयवाळे होलार मी पूर्वी आम्ही सगळे आत या लागलोय. महाराणी बुद्ध म्हणून आम्हाला स्वीकारा. अरे जो समाज आयडल होता, आदर्श होता, पूर्वाश्रमीचा महाराणाचा दबाव आदर्श म्हणून बघत होतो, तो सुद्धा समाज रिवर्स होत चाललाय. चाललाय का नाही? मी काल परवा त्या दुधगावला गेलो होतो भाषणाला, पन्नासच माणसं पुढं आणि दोन ट्रका भरल्यात. ही कुठं चालल्यात? सौंदतीला चालल्यात. तुम्ही जर रिवर्स झाला तर आम्ही काय करायचं? मला मांगाची पोस्ट द्या मला. बघा त्यांचा नेता विठ्ठलाची आरती करायला, आम्हाला सांगू नका, त्यांना सांगा, असं म्हणाले ते. बघा तुमचा नेता त्यांचा पंढरीचे दार उघडालाय, त्यांना सांगा, आम्हाला सांगू नका. बाबासाहेब आंबेडकर, भटकर सर, पांढरी कपडे घातले म्हणजे बुद्ध नव्ह. लय गडी घालतात पांढरे कपडे. कपडा पांढरा हा चारित्र्याचं लक्षण आहे. पांढरा कपडा हे चारित्र्य आहे, त्याच्यावर कसलाही डाग लगे ओळखतो म्हणून पांढरा आहे. बाबासाहेबांना प्रश्न विचारला होता, सगळ्या धर्माची माणसं त्यांच्या पोशाखावरून ओळखतात, बुद्ध कसा ओळखायचा? बाबासाहेब म्हटले बुद्ध वर्तनातून ओळखायचा. पांढरे कपडे घातले आणि काय काय उपयोग त्या पांढऱ्या कपड्या? त्या कपड्याचा अर्थ बुद्धाने सांगितलाय, फुलाचा अर्थ बुद्धाने सांगितलाय, मडक्याचा अर्थ बुद्धाने सांगितलाय, धाग्याचा अर्थ बुद्धाने सांगितलाय. धागा म्हणजे जोडणारा भाग आहे. पांढरं वस्त्र चारित्र्याचं लक्षण आहे. फूल उमललं तर ते संपणारच आहे, फूल उमललं तर ते संपणारच आहे, त्याची मातीच होणार आहे. पण उमललेलं फूल इतरांना सुगंध देत देत संपतं, तसं माणसाचं जीवन असलं पाहिजे असं बुद्ध सांगतात. मेणबत्ती पेटली की ती संपणारच आहे, मेणबत्ती पेटली की ती संपणारच आहे, पण पेटल्यानंतर संपेपर्यंत इतरांना प्रकाश देते, तसं माणसाचं जीवन असलं पाहिजे. नाहीतर असं जीवन नसावं. मेल्यानंतर स्मशानभूमी चर्चा होते, बरं झालं गेलं ते, असलं जीवन नको आहे बुद्धाचं.
ही वर्णव्यवस्था, जात व्यवस्था बुद्धाने उद्ध्वस्त केली. का का केली लक्षात घ्या. बुद्धाला ज्ञानप्राप्ती कशी झाली? जे जे महापुरुष म्हणून आपण त्यांना पूजतो, त्यांच्या जयंत्या करतो, त्या सगळ्या महापुरुषांना ब्राह्मण धर्मानं त्रास दिलाय. हे तुम्हाला ओळखून घ्यावं लागेल, समजून घ्यावं लागेल. बुद्ध म्हणजे महार नव्हे. या देशामध्ये शुद्धोधन नावाचा एक राजा होता. त्या राजाच्या पोटी जन्माला आला, पण त्याचं नाव होतं सिद्धार्थ गौतम. तो राजकुमार होता, क्षत्रिय होता. पण त्या बुद्धाचा इतिहास सुद्धा ब्राह्मणांनी खोटा लिहिलाय. लिहिलाय का नाही? प्रेत बघितल्यामुळे, म्हातारी बघितल्यामुळे म्हण राजाचा त्याग केला. खरं आहे का ते? एक उदाहरण सांगतो बुद्धाचं. एका म्हातारीचा अपत्य मेला. अपत्य मेल्यानंतर म्हातारी रडत होती बाई. ब्राह्मण खवळी होती, का रडतेस, पोरगं मेले, उचल प्रेत, जा त्या भगवान बुद्धाकडे, म्हण त्याला आम्ही तुला भगवान समजतोय, तू स्वतःला भगवान समजतोय, खराच भगवान तू असशील तर मेलेले प्रोडक्ट जिवंत कर म्हण त्याला. माताच होती ती, उचललं प्रेत, भगवंताच्या पायावर नेऊन ठेवलं. भगवान आम्ही तुम्हाला भगवान समजतोय, तुम्ही स्वतःला भगवान समजताय, माझं मेलेले प्रोडक्ट जिवंत करा. बुद्ध म्हणले ठेव, मी त्याला जिवंत करतो. पण काय एक अट आहे, काय? जा अशा का घरात, ज्या घरातच माणूसच मेला नाही अशा घरातलं मूठभर वरी किंवा तांदूळ घेईल, त्या वरीवर मी तुझं मूल जिवंत करतो. माताच होती ती, पळत सुटली. मेलं म्हणून सगळं सगळं गाव धुंडाळलं, पण माणूसच मेला नाही असं एक घर मातेला भेटले नाही. माता रे ते हाताने परत आले, म्हटले भगवान मी काय करू, माणूसच मेला नाही असं एक घर मला भेटत नाही, मी काय करू? आणि मग बुद्ध म्हटले माते तू माणूस होत आहे, मी माणूस आहे, तुझं मूल माणूस होतं. माणसाच्या जन्मावर जसा विश्वास आहे त्याच्या मरणावर सुद्धा विश्वास ठेव, धन दे, तू शोक व्यक्त करू नको. माझ्या बांधवानो, जन्म तिथं मृत्यू सांगणारा तत्ववेत्ता ह्या जगात जर पहिल्यांदा कोण झाला असेल त्याचं नाव आहे भगवान गौतम बुद्ध.
शहाण्णव सत्तावन्न गाडी कोणाची आहे? शहाण्णव सत्तावन्न गाडी कोणाची आहे त्यांनी बाहेर यायचं आहे.
आणि इकडं बघताय का नाही, घर घर की कहाणी, सास भी कभी बहू थी, पवित्र रिश्ता, रात्रीचा खेळ चाले, आई कुठ, आई सगळं करते, आपण आई कुठं काय करते, पिंकीचा विजय असो, दहा वेळेस मरते दहा वेळेस उठते. ही काय भानगड आहे? त्यांच्यात मेलेले उठवाले आणि बुद्ध म्हणतात मेलेले पुन्हा उठत नाही, कारण का त्यांचा भगवान वेगळा आणि आमचा जो विश्व तयार करतो त्याला मरल्याला उठवायला काय अडचण आहे, म्हणून ती उठत्यात. आणि आमचा भगवान म्हणजे विश्व जाणणारा आमचा भगवान. कळतंय का बघा, विश्व जाणणारा गौतम बुद्ध आहे. म्हणजे काय, बुद्ध म्हणतात ओटावरून जीभ फिरू नका, ओठ शरीराच्या बाहेर असतात, रोग जंतू ओटावर बसलेले असतात, आत घेतला तर आजारी पडचाल आणि मरचिला. हा भगवान आमचा. आणि तिकडे मेल्याला उठतंय.
हे सिद्धार्थ गौतम राजा होता, क्षत्रिय होता मित्र, राजकुमार होता. राज्याचा त्याग का केला? या देशामध्ये शाक्य कोल्या दोन खंड होते, दोन खंडामधून रोहिणी नदी वाहत होती. रोहिणी नदीच्या पाण्याचा वाद एवढा कोपाला गेला, वारंवार सूचना करून सुद्धा कोल्या लोक पाण्याचा वापर थांबवत नाही. म्हणाले शाक्य कोल्याच्या सेनापतीने एक बैठक सांगितलं, पाण्यासाठी युद्ध करायचा वेळ आणि दिवस ठरवा. त्या बैठकीला सिद्धार्थ उपस्थित होता. सिद्धार्थ सेनापती, निसर्गाचं पाणी आहे, निसर्गाचे प्रमाण वाहत आहे, निसर्गाच्या पाण्यासाठी माणसाकडून माणसाची टकोरी फोडणा प्रस्ताव मला मान्य नाही. हा प्रश्न चर्चेनं सुटू शकतो, हा प्रश्न चर्चेनं सोडवा. ही हिंदू आता अलीकडे आलंय, हिंदू का बिंदू कुणा ठाऊक, आत्ता आलाय शब्द. अरे भागवत म्हणतोय हिंदू धर्म नाही. कोण भागवत? आर एस एचा प्रमुख म्हणतोय हिंदू धर्मच नाही. आणि ते कोकणातलं पिट्टू म्हणतोय हिंदू राष्ट्र करायचं आहे. गड्या काय तुझं काय आता त्याला बोलायचं, काय बोलायचं त्याला सांग. त्या पाण्यावर वाद झाला. सिद्धार्थ म्हणाला निसर्गाचं पाणी निसर्गाचे प्रमाण वाहत आहे, निसर्गाच्या पाण्यासाठी माणसाने माणसाकडून टकोरी पण हा प्रस्ताव मला मान्य नाही, हा प्रश्न चर्चेने सोडवा. वैदिक व्यवस्था होती ती, वैदिक व्यवस्थेनं पछाडलेला सेनापती म्हणा, सिद्धार्थ तुम्ही क्षत्रियाचं भान ठेवा आणि आमच्या व्यवस्थेमध्ये क्षत्रियांनी युद्ध नको म्हणायचं नाही. जर युद्ध नको म्हणायचं त्याला शिक्षा आहे, तुम्हाला युद्ध करावं लागेल, नसेल तर तुमच्या कुटुंबावर बहिष्कार टाकू, नसेल तर एक कुल सोडून जावं लागेल, राज्य सोडून जावं लागेल. सिद्धार्थ हळवा होता. मी निसर्गाच्या पाण्यासाठी माणसानं माणसाची टकोरी पुन्हा प्रस्ताव मला मान्य नाही, मी युद्धामध्ये भाग घेणार नाही, माझ्यासाठी माझ्या कुटुंबाला त्रास होऊ देणार नाही, त्यापेक्षा मी हे राज्य सोडून जातो. काय विचार करा माझ्या या बहिणीनो. उन्हाळ्यासाठी, पावसाळ्यासाठी, हिवाळ्यासाठी बंगले असताना, सेवेला दाशा असताना, आई वडील असताना, बायको असताना, राहूल नावाचा मुलगा लहान असताना मी निसर्गाच्यासाठी पाण्यासाठी युद्ध करणार नाही, माझ्यासाठी माझ्या कुटुंबाला त्रास होत, मी राज्य सोडून जातो. जाता जाता ते आपल्या पत्नीला भेटतात, म्हणते पत्नी म्हणते जा, पण तुमच्या जाण्याने इथला माणूस सुखी होणार असेल तर खुशाल जा, तुमच्या जाण्यानं इथलं भांडण मिटणार असेल तर खुशाल जा. मग सिद्धार्थाच्या डोक्यात टूप पेटली, आपण जायचं पण माणसाच्या सुखाचा शोध लावून यायचं. माझ्या बांधवानो, बुद्धाचा धम्म म्हणजे माणसाच्या सुखाचा शोध आहे, शोध, हे लक्षात घ्या. सिद्धार्थ बाहेर पडले. सगळ्या त्या काळातल्या ऋषीमुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिला, पण माणसाच्या सुखाचा शोध लागला नाही. काय गडी त्या काळातलं ऋषी एका ठिकाणी बसलेलं, जटा वाढलेल्या आणि गडी खाजाय झालं. कुंभमेळा बघितला का नाही? काय फायदा आहे त्या जटा राखून आम्हाला? जट म्हणजे ऊळ असतं, ऊ. जट म्हणजे ऊ असते. मी एक शेक जटा काढल्या. जट म्हणजे ऊच घरट असत. एक महाराज हातवर बारा वर्षात तुझा काय फायदा त्या हाताचा मला?
रिपोर्ट आला कुंभमेळ्याच्या तर नदीचा सत्तर टक्के पाण्यात मलमूत्र विसर्जन आहे. ते आम्ही बोलत नाही. राज ठाकरे सुद्धा म्हटला असलं मी पाणी कशाला पिऊ. राज ठाकरे म्हटलं असलं पाणी मी कशाला पिऊ. आपण लय दिवस आम्ही म्हणतो बाबा पिऊ नका. असलं ऋषी मुनी लय होत. एका ठिकाणी बसले जटा वाटायला गडी खांजाळताना लांबना तो राजकुमार म्हणायचा, हे ज्या शरीराला शांतता नाही तिथं माणसाच्या सुखाचं मला काय सांग. आणि तो महाराज म्हणायचा, बाबा तुझ्या डोसक्यात जे आहे ते आमच्या डोसक्यात नाही, आपला तू पुढं जा. सगळ्या ऋषीमुनीच्या सवासात सिद्धार्थ राहिला. कुठेही माणसाच्या सुखाचा शोध लागला नाही. आणि मग सिद्धार्थाने ठरवलं आपण उपास तापास करायचा. माझ्या या बहिणीनो, जगात सिद्धार्थासारखा उपास कुणी केलेला नाही. नाहीतर आपलं उपास माहित आहे की नाही? कोण तर घुमतंय, पाच मंगळवार कर, पाच शुक्रवार कर, उपासाला दोन किलो भगर खा. हे आपलं असं द्या. मी त्या हिंगणगावला गेलतो. मग एक सभा चालली आणि बायका सगळ्या पळतच गेल्या तिकडे. मी म्हटलं काय झालंय? अंगात आले बायच्या अंगात. म्हटलं बौद्ध आहे आपण. नाही नाही, देव आलाय. मी बघायला गेलो, झोपडीत बाया घुमा लागल्या आणि घुमता घुमता करायची. म्हटलं देव सूर का मारायला? घुमता घुमता म्हटलं देव सूर का मारतोय? बघतोय तर झोपडीत दोरीवर चाण्या टाकल्या, चाणीजवळ मांजर चाललंय. मांजर तो लागला, देव केलं आणि मांजर असलं देव आम्हाला दिला. देवाचं लक्ष चाण्याकडं, आमच्याकडे नाही. असला उपास सिद्धार्थाने केला. ही नाटकं सिद्धार्थाने केली नाहीत माझ्या या बहिणीनो. आण नाही पाणी अक्षरशः हाडं राहिली सिद्धार्थाचे. मी सांगायला गेलो होतो, भूक लागली मावशी, म्हणलं जरा खायला काय का, भगरच दिली मला शाबू. मी म्हणलं जरा मटण भेटन का भाकरी? हे आज उपास आहे, भगरच खायची. मावशी म्हटलं भगर खाणं म्हणजे मटण खाण्यासारखंच आहे की, दचकलीच म्हातारी. ते का सांगतोय, तिकडं सायन्सचा गंध नाही, तिकडं सायन्सचा गंध नाही, तिथं चिकित्सा करायची नाही, तिथं प्रश्न विचारायचा नाही. मावशी म्हटली कसं काय? मावशी म्हटलं शाबू हा वनस्पतीपासून बनतो, हे अर्ध सत्य आहे.